नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 9 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतो की नाशिक या ठिकाणी तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी वातावरण या ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर निफाड, मनमाड, तेलवड, मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, हरपोडा या ठिकाणी वातावरण कोरडे राहील, तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. वणी, सापुतारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर येवला, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, तेलवड, कन्नड, संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर तसेच घारगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर जुन्नर, मंचर, अळकुटी, शिरूर, चाकण तसेच पुणे, राहू, दौंड, सासवड, लवासा, बारामती, फलटण, लोणंद, वाई या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे मित्रांनो. तसेच इंदापूर, कुर्डवाडी, परांडा, बार्शी, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, जामखेड तसेच खाडा, राळेगाव, पाथर्डी, बीड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई साईड कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी रात आपल्याला वातावरण थोडेसे कोरडेसुद्धा दिसण्याची राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा, पंढरपूर, सोलापूर, लिंडी, जत, इंदापूर, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ राहू शकते. आपण एकच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर दौंड, बारामती तसेच पुणे, खेड या ठिकाणी, शिरूर, श्रीगोंदा या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असेल, तर घारगाव, संगमनेर, राजूर, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी वातावरण हे थोडंसं ढगाळ, तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड, निफाड, नाशिक या ठिकाणी वातावरण हे एकच्या सुमारासुद्धा ढगाळ राहील. तर त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, वणी, सापुतारा, सटाणा, मालेगाव, चाळीसगाव तसेच अहवा, अपकोळ, मोपखेल तसेच साक्री, धुळे, परोळा, अंमळनेर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे एकच्या सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, संभाजीनगर, जालना, चिखली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पैठण, जालना तसेच माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, वाशिम, लोणार, माजलगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर बीड, काई, जामखेड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे.
त्याचप्रमाणे सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण या भागातसुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर जत, विजयपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, करमाळा, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड, पुणे या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण जर 3च्या सुमारास बघितलं मित्रांनो, तर वातावरणामध्ये बघूया बदल काय होतो ते. तर बघू शकता तुम्ही हे वडूज, सातारा, कराड, विटा, जत, विजयपूर, लिंडी, राजापूर, कलबुर्गी, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर विजयपूर जत या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. कोकण भागात जर बघितलं तर गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अहिल्यानगर भागात जुन्नर, खेड, दौंड, करमाळा, जामखेड तसेच अळकुटी, शिरूर, राळेगाव, खडा, पाथर्डी, गोडेगाव, पगूर, राहुरी, घारगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राजूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, निफाड, सिन्नर, नाशिक या ठिकाणी वातावरण 4च्या सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहू शकते. तर वलसाड, सेलवास, डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणी हलकेसे वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मालेगाव, धुळे, परोळा, साक्री, नंदुरबार, नवापूर, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी वातावरण पूर्णतः 4च्या सुमारास कोरडे राहील. सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम तसेच हिंगोली, जिंतूर, जालना, संभाजीनगर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर पुसद, आदिलाबाद, उमरखेड, यवतमाळ, नांदेड, निर्मल, निजामाबाद या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना 4च्या सुमारास दिसणार आहे. तर यवतमाळ, मोकाना, वर्धा, उमरेड, नागपूर तसेच अरवी या ठिकाणी आपल्याला, भंडारा या ठिकाणी आपल्याला मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. वरुड, घोटी, गोंदिया या ठिकाणी सुद्धा आपल्याला 4 सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. आपण रात्री सुमारास 10च्या सुमारास जर बघितलं तर वातावरण पूर्णतः आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर नंदुरबार, नाशिक, मालेगाव या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ राहील. तर मुंबई साईड, मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तर सांगली, गोकाक, विजयपूर, अकलूज, सातारा, पुणे या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर लातूर, नांदेड, परळी, अहमदापूर, दिगलोर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. तर हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ ढगाळ राहण्याची. वाशिम, पुसद, कर्जाना, यवतमाळ, अकोला, खामगाव, चिखली, अमरावती, अकोट, अचलापूर, आर्वी, गंगापूर, वर्धा, उमरेड, भंडारा या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर जळगाव, कोरळा, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः आपल्याला संध्याकाळच्या वेळेस कोरडे राहील. तर नांदेड, परभणी, परळी, अहमदापूर, उदगीर, दिगलोर या ठिकाणी वातावरण पूर्णतः आपल्याला ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. रात्रीच्या मध्यरात्री आपण जर बघितलं तर वातावरण पूर्णतः नांदेड, परभणी, माजलगाव, काहीच लातूर या ठिकाणी वातावरण ढगाळ, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस शकतो. तर वाशिम, लोणार, चिखली, सिल्लोड, खामगाव, अकोला, करजाना, यवतमाळ, संभाजीनगर, जालना या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर नाशिक विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी तसेच पणजी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. आपण रात्रीच्या उशिरापर्यंतचे अपडेट बघितले आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.